Hello friends, <clears throat> good morning. आज मी बनवणार आहे झटपट कैरीचं लोणचं, जे पाच मिनटामध्ये होतं. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत, मी चार कैऱ्या घेतल्या, तशा बारीक चिरून, त्याची सालं काढून चिरून घेतले. थोडेसे लसूण पाकळ्या आहेत, थोडी साखर आणि हे सगळे मसाले आणि तेल. तर आता मी ते बनवते आणि तुम्ही बघा मी कशी बनवते ते. आता आधी ही कैरी मी स्वच्छ कापून घेतलेली आहे, धुवून पहिला घेतली आणि मग स्वच्छ कापून घेतली. त्याच्यात हा एक चमचाभर साधारण आपल्या अंदाजानुसार मीठ घालायचं, मीठ घालते. आणि एक साधारण हे तिखट आहे माझं, लाल तिखट, हे दीड चमचा घालते. तिखटच छान लागतं लोणचं जास्त. आणि थोडी हळद. आता ह्यात मी घालते थोडीशी साखर. साखरेने अजून त्याची चव एनहान्स होते, गोड होत नाही ते, फक्त चव वाढते त्याच्याने. बस साधारण एक एक चमचा. आणि हा लसूण आहे तो आता मी तेलामध्ये, कडकडीत तेलामध्ये थोडा लालसर करून घेणार आणि मग बघूया. हे चांगलं कालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने काय होतं माहिती आहे, तेलामध्ये जेव्हा आपण मसाला वगैरे घालतो तर ते जळण्याची शक्यता असते. तर पहिला असं मसाले लावून घ्यायचे आणि मग त्यानंतर तेल कडकडीत करून ह्याच्यामध्ये राई जिऱ्याची फोडणीसारखं टाकून द्यायचं. तर आता हे चांगलं कालून झालेलं आहे. आता मी एक साधारण ही माझी वाटी आहे, ह्या वाटीभर तेल घेतलं आहे, थोडंसं वाटीला कमी आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकते. लसूण व्यवस्थित होऊ द्यायचं, थोडा लालसर झाला की लगेच काढून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचं, जळवायचा नाही आपल्याला. आता ह्यातच थोडे राई जिरे पण घालायचे. तडतडीत झाले, थोडे तडतडीत होऊ द्यायचे आणि मग हे तेल आपल्या ह्याच्यात मस्त जे कालवलं आहे लोणच्याचं त्याच्यामध्ये घालायचं. तर हे चांगलं झालेलं आहे तडतडीत. आता हे तेल असंच गरम गरम तेल लोणच्यामध्ये घालायचं, म्हणजे लोणचं जरा चांगलं शिजल्यासारखं होतं. आणि आपण लोणचं खार वगैरे काही घेतलेलं नाही आहे, हे जे मसाले टाकलेत ना तेच एक प्रकारचं लोणचं खार आहे. तर हे तेल टाकलेलं आहे आपण, राई जिऱ्याची फोडणी, लसूण वगैरे टाकले, चांगलं आता हलवून घ्यायचं.
तुम्हाला हवं तर याच्यामध्ये तुम्ही मेथी दाणे वगैरे पण घालू शकता फोडणीच्या वेळेस. पावडर असेल तर मेथी पावडर. हिंग घालायचं असतं पण मला आवडत नाही हिंगाचं टेस्ट, त्यामुळे मी घालत नाही. कारण हे झटपट केलेले फ्रीजमध्ये ठेवलं तरी राहतं ते, आणि साधारण एक हप्ता दोन हप्त्यात ते संपून पण जाईल. आमच्या घरात सगळ्यांना लोणचं आवडतं. तर असं हे कालून बघितल्यानंतर थोडंसं खाऊन बघायचं, मीठ मिरचू कसं आहे, आपल्याला कमी जास्त वाटत असेल तर टाकायचं. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण मला लोणचं हे लोणच्यासारखंच आवडतं, आंबट आणि थोडंसं तिखट छान लागतं खायला चवीला. तर मी जरा खाऊन बघते कसं वाटतं, मीठ मिरचू बघते त्याचं. छान झालं. आणि हे दोन कैऱ्यांचं मी अशी गोड अशी चटणीसारखं केलं आहे. दोन कैऱ्या घेतल्या किसून, म्हणजे मिक्सरलाच वाटल्या त्या. त्याच्यामध्ये एक कांदा टाकला, एक दोन कांदे टाकले साधारण छोटे छोटे, आणि त्या कांद्यांना आणि कैरीला मिक्सरमध्ये वाटून घेतलं. राई जिऱ्याची आणि थोडीशी लसणाची फोडणी देऊन मीठ मसाला साखर घालून गोड अशी चटणी केली. आमच्या घरात माझ्या सासूला खूप आवडते ही चटणी, तर तसं बनवलं हे. हे काय आमच्या घरी राहत नाही, लगेच संपून जातात या गोष्टी. आणि हे लोणचं झालेलं आहे. आणि सकाळी मी आज उठून ही उसळ केलेली आहे, मधुराला आवडते ही उसळ. आणि डाळ भात आणि पूर्वीची ही खिमटी आहे, पूर्वीची खिमटी ती पण मी याच्याने मुगाच्या डाळीनेच केलेली आहे. मूग भिजत घातले होते ना, ते थोडे मिक्सरला वाटून तेच बनवून त्याची तिला हे करून घेतली, खिमटीसारखं केले. आणि ही मुगाची उसळ. तर हे लोणचं आता थोडं बाहेरच ठेवायचं, लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. थोडं चांगलं ते तेल त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं थोडा वेळ. मी हे दुपारी बाराच्या नंतर वगैरे ठेवून देईल फ्रीजमध्ये. आणि असं माझं किचन मी आता क्लीन करून घेतलेलं आहे. सगळे कामं आवरून झाली आहेत आता. पूर्वीला आजी बाहेर घेऊन गेलेली आहे, येईल आता ती. तर ती पण सकाळी लवकर उठते. ती उठली की मग पूर्वी येईल आता, तिला आल्यावरती झोपावं लागेल. ती उठली की मग सहा साडेसहालाच उठून बसते. मग तिला खाऊ पिऊ घालून मग थोडा वेळ खेळवतात, मग तिला आंघोळ वगैरे घालून आजी तिला फिरवून आणते. मग मी साडे दहा अकराच्या दरम्यान मी तिला झोपवते. एक साडे अकरापर्यंत झोपते ती. मग बारा साडेबाराला खेळून मग तिला परत खायला घालते. आणि मग नंतर एक दीडच्या नंतर साधारण झोपते ती परत. एक साधारण एक तास झोपते, जास्त वेळ नाही झोपत, मग खेळत राहते ती. असंच रुटीन असतं माझं. मधुरा आत्ता उठली, तिचे वॅकेशन चालू आहेत ना, तर सगळं आरामात असतं आता. माझी कामं आवरून झालेली आहेत सगळी, तर लोणचं ठेवून देते. तर आज मग चटपटीत आहे जेवणाचा बेत आमचा. मग चला मित्रांनो, माझी व्हिडिओ कशी वाटली ते सांगा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.